MAVAL तालुक्यातील देहूरोड येथील ऐतिहासिक धम्मभूमीचा 71वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात व आनंदात विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारोंच्या संख्येने भीम अनुयायी येथील भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिस्तूपास अभिवादन करण्यासाठी दाखल झाले होते. हजारो भीम अनुयायी ऐतिहासिक धम्मभूमीवर दाखल झाल्याने धम्मभूमीला जनसागराचे स्वरूप प्राप्त झाले होते. पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत रांगेत उभे राहून भीम अनुयायांनी भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि स्तूपापुढे नतमस्तक होऊन अभिवादन केले. पाहूयात MAVAL VARTAच्या कॅमेऱ्यातून टेपलेली ही काही क्षणचित्रे.
देहूरोड शहर यांच्या वतीने अन्नदानाचा कार्यक्रम हा प्रत्येक वर्षी केला जातो. गेली 15 वर्षापासून the rising Dhammachakra group हा अन्नदानाचा कार्यक्रम तसेच देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड हॉस्पिटलमधील पुतळ्याची जी सजावट असते ती देखील the rising Dhammachakra group यांच्यातर्फे केली जात असते. या ग्रुपमध्ये सर्व आम्ही काही रिक्षावाले आहेत, काही बाहेरची मुलं आहेत, सर्व जाती धर्माची मुलं या रायझिंग धम्मचक्र फाउंडेशनमध्ये आहेत आणि सर्व सभासद आमचे स्वतःची वर्गणी प्रत्येकी स्वतःची वर्गणी काढून हे आम्ही कार्यक्रम करत असतो. बाहेरच्या कुणाकडेही दुकानदार असो कुणी असो कुणाकडे एक रुपया सुद्धा आम्ही मागायला जात नाही. आमच्या ग्रुपमधली जेवढी मुलं आहेत सभासद सर्वांच्या खुशीने स्वइच्छेने आमची जी वर्गणी जमा होती त्यातून हा आम्ही गेली 15 वर्षापासून कार्यक्रम करत असतो.
त्रिसरण पंचशिलाचे सूर जुळाले, त्रिसरण पंचशिलाचे सूर जुळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं महाडच्या चौकात. मनुस्मृतीचं दहन करून येथील सर्व महिलांना त्यांनी या जाचातून, मनुस्मृतीच्या जाचातून मुक्तता दिली. म्हणून महिला मुक्ती दिन हा आम्ही साजरा करतो.
आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या इथे भगवान गौतम बुद्धाची देहूरोड या बुद्ध विहारामध्ये बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली धर्मांतराच्या पूर्वी, म्हणून हा महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी संपूर्ण जग जीसस क्राईस्टला अभिवादन करतं. हा दिवस निवडण्याचं कारण देखील बाबासाहेबांनी तेच सांगितलेलं आहे की भारतामध्ये 150 वर्ष इंग्रजांचं राज्य होतं, परंतु आम्हाला त्यांनी देखील न्याय दिलेला नाही. त्यासाठी त्यांनी 25 डिसेंबर हाच दिवस निवडलेला आहे आणि तो दिवस साजरा करण्यासाठी आज देहूरोड येथे जेव्हा बाबासाहेबांनी धर्मांतराच्या पूर्वी भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसवली आणि लोकांना संकेत दिले की माझा मार्ग हा बुद्धाचा मार्ग आहे, या बुद्धाच्या मार्गाने मी जाणार. त्याच्यानंतर 2 वर्षांनी नागपूरच्या 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. म्हणून या दिवसाचं महत्त्व आमच्यासाठी, बौद्धांसाठी, आंबेडकरवाद्यांसाठी, बहुजन महापुरुषांना मानणाऱ्या अनुयायांसाठी महत्त्वाचं आहे. विशेषतः महिलांना, महिलांची मुक्ती बाबासाहेबांनी ह्या जाचातून केलेली आहे मनुस्मृतीच्या. म्हणून हा संदेश जावा फक्त बौद्ध महिलांना नाही, शेड्यूल कास्ट वंचितांच्या महिलांना नाही, तर हा संदेश संपूर्ण जनरल महिलांना जावा की बाबासाहेब खऱ्या अर्थाने हे तुमचे स्त्रियांचे मुक्तिदाता आहे. आणि त्याच्यानंतर पार्लमेंटमध्ये हिंदू कोड बिल वगैरे सक्सेशन ॲक्ट या माध्यमातून बाबासाहेबांनी त्यांना संपूर्ण मुक्ती दिलेली आहे, त्यांचे हक्क आणि अधिकार शाबूत ठेवलेले आहे. आणि त्या दिवसाला नमन करण्यासाठी, त्या इतिहासाच्या स्मृती पुन्हा एकदा जागवण्यासाठी मी दरवर्षी या इथे 25 डिसेंबर रोजी येथे हजर असतो आणि लोकांना संदेश देण्याचा प्रयत्न करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
आपण इथे जमलेलो आहोत. सगळेजण आपापल्या परीने इथे काहीतरी वाटप करत असतात. आम्ही चहाचं नियोजन केलेलं आहे इथं सगळ्या येणाऱ्या.
ह्याच्यासाठी धम्म प्रसारकांसाठी त्याच्यामुळे चहा वगैरे वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
जय भीम. ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड याच्या 171व्या वर्धापन दिनानिमित्त तमाम भीमानुयांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आज आपण सर्व भीमानुयांसाठी चहा वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. बौद्धनगरमधील सर्व महिला व नागरिकांच्या वतीनं तसेच तक्षशिला बुद्धविहारच्या वतीनं आपण चहा वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
आजचा दिवस म्हणजे अत्यंत महत्त्वाचा दिवस. बाबासाहेबांनी 54 साली या ठिकाणी भगवान गौतम बुद्धाची मूर्तीची प्रतिष्ठापना केलेला हा दिवस आहे आणि तो दिवस म्हणजे 71वा दिवस आहे. आणि या दिवसानिमित्तानं आज आपले MAVAL VARTA यांनी जो आपल्या या ठिकाणी भेट देऊन लोकांच्या मनोगत व्यक्त करण्यासाठी आल्या, त्याच्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत करतो. आणि आजचं महत्त्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या ठिकाणी बुद्धविहाराच्या परिसरामध्ये पुरी आणि भाजी हे जेवण या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी ठेवलेलं जेवण असताना या ठिकाणी 8 ते 10 हजार लोकांचं जेवण आमचं चालू असतं. आणि Republican Party of India Ramdas Athawale साहेब यांचाही या ठिकाणी आज वाढदिवस आहे, तोही आम्ही साजरा करतो, अन्नदानाच्या माध्यमातून साजरा करतो. आणि 25 डिसेंबरचं फार महत्त्व म्हणजे आम्हाला बौद्ध धर्म्यांना जी दीक्षा देण्याच्या अगोदर 2 वर्ष भगवान गौतम बुद्धाची मूर्ती प्रतिष्ठापना केलेली आहे, म्हणजे आमच्या जीवनातला आनंदाचा दिवस आहे. म्हणून मी या ठिकाणी आपण MAVAL VARTAचं हार्दिक असं स्वागत करतो आणि सर्व भीम अनुयायांना येणाऱ्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास. दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास. अज्ञानाचे असुर ते दूर पळाले.
सोसायटी ऑफ इंडियाचे संस्थापक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला, प्रतिमेला त्रिवार वंदन करून आज भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाच्या वतीने 25 डिसेंबर 2025 रोजी ऐतिहासिक धम्मभूमी या ठिकाणी समता सैनिक दलाचे नियोजन, समता सैनिक दलाच्या ड्युट्या, समता सैनिक दलाची कवायत, मार्च आणि समता सैनिक दल मेडिकल पॉईंट केलेले आहेत, ड्युटी रूम्स आहेत, स्टेज बांधलेला आहे. त्या अनुषंगाने समता सैनिक दल जवळ 1954 पासून ह्या धम्मभूमीमध्ये काम करत आहे. समता सैनिक दल भारताच्या प्रत्येक कोण्यापर्यंत आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर साहेबांच्या आणि ताई मीराताई आंबेडकर यांच्या आदेशाने पूर्ण भारतभर समता सैनिक वाढत चाललेला आहे. समता सैनिक दलामध्ये युवकांनी, युवक महिलांनी, मुलींनी, मुलांनी मोठ्या प्रमाणात समता सैनिक दलात येण्यास आवाहन भीमराव साहेबांनी केलेलं आहे. या अनुषंगाने आम्ही पण या समता सैनिक दलामध्ये सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आम्ही ह्या धम्मभूमीचं समता सैनिक दलाच्या माध्यमातून आणि प्रशासनाला सोबत घेऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी 6 ते 7 ड्युट्यावरती ऑफिसर, समता सैनिक दलाचे ऑफिसर्स व सैनिक हे कटाक्षाने ड्युट्या करत आहेत. कारण ह्या ड्युट्याचा एक महत्त्व आहे. समता सैनिक दल प्रशासन बरोबर वेगळ्या पद्धतीने सामोरे जातो, परंतु समता सैनिक दलामध्ये काम करत असताना समता सैनिक दलाच्या सैनिकाकडे पाहिल्यानंतर कुठल्याही पद्धतीची वेगळी हानी होत नाही आणि समाजामध्ये चांगला आणि प्रशासनामध्ये चांगला प्रतिबिंब उमटतो. अशा पद्धतीने आंबेडकर साहेबांच्या, भीमराव साहेबांच्या आदेशाने समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाचे सर्व ऑफिसर्स काम करत असतात. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
नमो बुद्धाय, जय भीम सगळ्यांना. आजच्या वर्धापन दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल पिंपळे गुरव शाळेच्या वतीनं या ठिकाणी आमचे स्टुडंट वाचवा संविधान या गाण्यावरती परफॉर्मन्स मुलांनी केलेला आहे आणि आपण सर्वांनी तो पाहिलेला आहे, दाद दिलेला आहे. खरं तर आज देशाला संविधान वाचवण्याची गरज आहे आणि ती गरज खरं तर विद्यार्थी घडले पाहिजे. विद्यार्थी घडले तर ते खऱ्या अर्थाने संविधानाचे रक्षण करू शकतात. आज देशावरती संविधानाला किती संविधान नष्ट करण्याच्या मागे किती कुप्रवृत्ती या ठिकाणी उभ्या ठाकलेल्या असताना आज आमचे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी खऱ्या अर्थाने संविधान वाचवण्यासाठी आज बाहेर पडलेले आहेत. बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल गेल्या 18 वर्षापासून खऱ्या अर्थाने मुलांना घडवण्याचं काम करत आहे. बाबासाहेबांच्या विचारांचा आणि भगवान बुद्धांच्या तथागतांच्या मार्गावरती, महापुरुषांच्या विचारांवरती चालण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल मुलांना 18 वर्षापासून घडवत आहे. त्याचीच एक पोचपावती म्हणून आज या ठिकाणी तुम्हाला पाठीमागे बॅनर दिसत असेल, मोफत शिक्षण योजना आज बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलने या ठिकाणी सुरू केलेली आहे. आजच्या घडीला जर तुम्ही पाहसाल तर पालकांना 1 लाखापासून 10 लाखापर्यंत शाळेची जी काही फीज आहे ती भरून पालकांचे अक्षरशः कंबरडे मोडलेले आहेत.
अतिशय जास्तीची फी त्या मोठमोठ्या प्रस्थापित शाळा पालकांकडे वसूल करत आहेत. परंतु या अशा परिस्थितीमध्ये देखील आपल्या बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं पालकांना फार मोठा दिलासा या वर्षापासून आम्ही देत आहोत. या सर्व पालकांना मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की आपण बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलशी संपर्क करायचा आहे. केवळ 1 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट ठेवून तुम्हाला नर्सरी ते 10वी पर्यंत शिक्षण हे मोफत तुमच्या मुलांना मिळणार आहे. आणि 10वीचं शिक्षण झाल्यानंतर तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट 1 लाखाचं तेही तुम्हाला परत पुन्हा रिटर्न मिळणार आहे. म्हणजे आहे का नाही पूर्ण मोफतपणे? मोफत शिक्षण योजना ही आज तागायत आपल्या कुठल्याही तथाकथित राजकारणी लोकांनी, आपल्या धार्मिक लोकांनी, आपल्यामध्ये जे उच्चभ्रू आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती फार सुज्ञ आहे आणि फार मोठ्या पदावरती कार्यरत आहेत, अशा लोकांकडून खरं तर बाबासाहेबांना अपेक्षा होती की त्यांनी समाजासाठी काही केलं पाहिजे, त्यांनी विद्यार्थ्यांसाठी काही केलं पाहिजे. बाबासाहेबांचा पहिला मूलमंत्र जो आहे तो आहे शिका. कारण शिकली मुलं तर त्यांना आपला विकास कसा करायचा, कुटुंबाचा, समाजाचा विकास कसा करायचा हे आपल्या मुलांना समजणार आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी पहिला मूलमंत्र जो दिला आहे तो शिका. आणि शिकण्याच्या वरती सध्या फार मोठी अवकळा पसरलेली आहे, कारण शिक्षण घेणं हे सगळ्यांच्या आता हाताचं राहिलेलं नाहीये. अतिशय महागडं शिक्षण सध्या आपल्या समाजामध्ये दिसत आहे. आपली मुलं, आपल्या समाजाची मुलं त्या ठिकाणी पोहोचू शकत नाहीये. आणि ह्याच गोष्टीची खंत मनात ठेवून बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलने फार मोठा पवित्रा या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्या शाळेच्या पूर्ण महाराष्ट्रभर 180 शाखा आहेत. आयुष्यमान ढाले सर संस्थापक अध्यक्ष औरंगाबादला याचं हेड ऑफिस आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर या सर्व शाखा अतिशय कमी अत्यल्प दरामध्ये मुलांना शिक्षण देत आहे. आणि ह्या वर्षी तर पिंपळे गुरव शाखेने फार त्याचा कळस गाठला आहे. मोफत शिक्षण योजना देऊन सर्वसामान्यांच्या मुलांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी या पिंपरी चिंचवड परिसरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी अशी विनंती करत की निदान तुम्ही एकदा तरी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या शाळेमध्ये येऊन संपर्क करायचा आहे. तुम्हाला युट्यूबवरती चॅनल आहे आपल्या शाळेचं, तुम्ही युट्यूबवरती पिक्चर पाहता, रील्स पाहता, नाटकं पाहता, त्या ठिकाणी आपला खूप वेळ वाया जातो. एक तुमच्या मुलांसाठी 1 मिनिटाचा वेळ काढून तुम्ही बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल पिंपळे गुरव शाखा या तुम्ही युट्यूब चॅनलवरती सर्च करा, तुम्हाला शाळेची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि जाता जाता एवढेच सांगेल की आपले प्रत्येक बुद्धिस्ट पालकांनी आपला प्रत्येक बुद्धिस्ट मुलगा हा बुद्धिस्ट शाळेतच गेला पाहिजे असा संकल्प आपण जर सगळ्यांनी केला तर आपल्याला वेगळं काही करायची गरज नाहीये. संविधान देशाचं वाचणार आहे आणि ते वाचवण्यासाठी ही पिढी, ही मुलं आपण या ठिकाणी तयार करत आहोत. तर पुन्हा एकदा आजच्या या वर्धापन दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आपण सर्वजण आपली मुलं बुद्धिस्ट शाळेतच टाकाल असे सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम. जय भीम.
चला उठा लढायाची वेळ आता आली, सज्ज भार निळा टिळा लावून कपाळी. चला उठा लढायाची वेळ आता आली, सज्ज भार निळा टिळा लावून कपाळी. चला उठा लढायाची वेळ आता आली, सज्ज भार निळा टिळा लावून कपाळी. जागवा तो स्वाभिमान, उंच वारे आपली मान. जागवा तो स्वाभिमान, उंच वारे आपली मान.
अज्ञानाचे असुर ते दूर पळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता: हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.